नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाची भगर कशी करायची याची रेसिपी बघत आहोत. करण्यासाठी एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. उपवासासाठी खूप उत्तम पर्याय. त्यासाठी 1 वाटी भगर स्वच्छ निवडून घेतली, 2 वेळेस धुवून घेऊया. भगरीला वरई म्हणतात. वरई खाण्याचे अनेक फायदे आहेत. हे एक पौष्टिक धान्य आहे आणि तसेच हे पचनासाठी हलके आहे. वजन कमी करण्यासाठी मदत करते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. हाडे मजबूत करण्यास मदत करते, तसेच शरीरातील ऊर्जा वाढवते. पोटॅशियमचा चांगला स्रोत आहे. उपवासासाठी उत्तम आहे. तर इथं भगर आणि हिरवी मिरची मस्त कट करून घेतली आहे. भगर स्वच्छ धुतली आहे. त्यासोबत एक बटाटा साल काढून कट केला, कच्चा बटाटा आहे. हा छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा मिनिटभर असा, म्हणजे छान वाफवला जातो. सोबतच 1 मिनिट अशी याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान शिजून तयार होतो हा. याप्रमाणे या प्रकारे भगर केली तर अतिशय टेस्टी तयार होते. आता कट करून घेतलेल्या मिरच्या, इथं मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा स्किपही करू शकता. मिरचीसुद्धा या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची, म्हणजे चव अप्रतिम लागते. आता स्वच्छ धुवून घेतलेली भगर सगळी अशी घ्यायची. धुतल्यामुळे हे थोडंसं भांड्याला चिटकून राहते, ते सुद्धा काढून घेऊया. आता ही छान 1 ते 2 मिनिटापर्यंत अशी गॅसच्या लो हीटवर मस्त असं फ्राय करून घ्यायची, बदामी कलरला येईपर्यंत. असं भाजून घेतल्यामुळे आपली भगर मस्त फुलते आणि छान तयार होते. आता चवीनुसार मीठ, हे छान मिक्स करून घेऊया याच्यामध्ये, म्हणजे सगळीकडे मीठ एकत्र होते आणि चव अल्टिमेट चव तयार होते. या प्रकारे इथं आपली आता ही भगर भाजून तयार आहे. साईडला गरम पाणी ठेवलं होतं, 1 ग्लास गरम पाणी घेतलंय. हे अंदाजानेच घ्यायचं, 1 वाटीला 1 ते 1.25 ग्लास पाणी लागतं. त्यासोबत फ्रेश ताक 1 वाटी, इथं तुम्ही दहीचाही वापर करू शकता. आणि भाजलेला शेंगदाण्याचं कूट 3 चमचे, छान मिक्स करून घ्यायचं.
आणि झाकण ठेवून गॅसच्या लो हीटवर 4 ते 5 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं. तयार आहे ती शिजून आपली भगर मस्त अशी. पुन्हा एकदा एकत्र करून घेते, म्हणजे सगळीकडे छान शिजली की नाही तेही बघणं होतं. एन्जॉय. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि.